स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आम्ही सुट्टी आहे तर सुट्टीच्या निमित्तानं आलो आहे गरवायला.
जागा बदलली.
जागा बदललेली आहे, इकडे एका स्पॉटला आलेलो आहे, बघू शकता. आज बघूया आम्हाला किती मासे भेटत आहेत. अंबू आला आहे आमचा, अंबू आणि गीत्यादा. आज नवीन स्पॉट आहे, नवीन स्पॉटला आलेलो. बघूया आज आम्हाला किती मासे भेटत आहेत. पहिली शिंगटी भेटली ही बघा, मस्त एक शिंगटी भेटली आत्ताच. भोणी तर झालेली आहे, आता बघूया अजून पुढे काय भेटतंय. काढतो शिंगटीच्या तोंडातनं घरी. ओके, काढू लाव काढू. तर अजून पुढे आम्हाला किती मासे भेटत आहेत बघूया. घरापासून लांब आलेलो आहोत. मित्रांनो, परत एकदा शिंगटी लागली ही बघा, छोटी आहे, पहिल्यापेक्षा छोटी आहे पण चांगली लागली.
ये ये ए
ही बघा,
ये.
आज इकडे आलेलं आहे तर लाभ आहे लगभग. गीताला पण इथे एक आयसो बाईट झाली होती, स्ट्राईक झाली होती. त्याला इथं स्ट्राईक आहे पण त्याची गरी अडकली आहे. तर बघू गरी परत येते काय. गीत्याची गरी अडकली होती तर आता बांधतोय तो, तोडला ना गरी, परत बांधतोय. परत एकदा शिंगटी लागली माझ्याच गरीला.
मी वॉशरूमला गेलो होतो.
<laughs> ही बाई मोठी लागली, पहिल्या दोन भेटल्या त्यांच्यापेक्षा जरा मोठी आहे ही पण, मस्त.
कशी कर मस्त भेटले,
ही चांगली. लागोपाठ तीन शिंगट्या भेटल्या आहेत. आम्हाला अपेक्षा आहे मोठ्या माशाची, पण बारीक मासे भेटत आहेत ते चालतंय, चालू द्यायचं.
समाधान.
मला असं वाटतंय गीताच्या पण गरीला कोणतरी आहे. हाय, उचल उचल, इथंच सोड.
असं.
काढू लावतोय गरीला. नदीला आपल्या शिंगट्याच भरपूर वाटायला लागले जातात. हे बघा, 3 भेटलेत, 3 मासं भेटलेत. अजून बघू किती बारीक बारीक आहेत. टाईम झाला गरवतोय. 3 शिंगट्यांच्या वरती काय भेटले नाही. आता बघूया, स्पॉट चेंज करतो आम्ही दोघं पण. इथे फक्त 3 शिंगट्या भेटल्यात, तर बघूया पुढे अजून काय भेटतंय. तर दुसरीकडे बघतो, दुसरीकडे गरी टाकतो, तिथे काय भेटतंय काय. तसं अंधार पडेल तसं आम्ही आपल्या नेहमीच्या जागी जाऊ गरवायला. अरे इथे गणपती सगळे.
फुलाच्या इकडे.
तिकडे त्या दगडांवर,
नाही, फुलाच्या इकडे.
फुलाच्या इथं खाली, अरे मोठे दगड तिथे.
तिथं दगडावर.
इथून पण तिकडे टाकता आले असेल पलीकडे त्या साईडला, हा ना? तिकडे घरी कुठं नेतोयस गावतातनं? गावतातनं नेतोयस कुठं?
आहे.
हा गीत्याचा आता गवतातनं नेतोय मला, कुठं नेतो बघूया. हातात आमच्या काही काठी वगैरे नाही आहे, झाडाझाडातनं नेतोय कुठं बघतो. आम्ही दुसऱ्या स्पॉटला आलेलो आहे इकडे, तर बघूया. गीत्याने तर घरी टाकला नाही, बोलतो खवले भेटतील इथं, बघू काय भेटतंय. शिंगट्या शिंगट्या भेटतात. ह्या स्पॉटला आलेला इथं पण पहिली लगेच शिंगटी लागली गीत्या त्याला. हे बघा, ठेव चल काढून. <laughs> आज शिंगट्याच खायच्या.
शिंगट्याचा दिवस आहे.
आज शिंगट्यांचा दिवस वाटतं आम्हाला. बघ एक किरवी भेटली मस्त की. आता आम्ही जाता जाता इथेच तिथे खाली होती, घरीच्या साईने काढलेली, मस्त आहे. आंगडे मोडलेले आहेत, आता पिशवीत ठेवायची हिला. मस्त वाटतं त्यांना. आता आलेलो आम्ही पुलावर,
मेन स्पॉट.
आमच्या मेन स्पॉटच्या नेहमीच्या ठिकाणी. तर आता इथं आम्हाला किती मासे भेटतात बघूया. नवीन ठिकाणी आम्हाला चांगल्यापैकी 4 मासे भेटलेत. बघ इथं किती भेटतात. टाक बाबा ही घरी खाली.
भाई पात्यावर आहे सध्या.
हां, तर चांगले चांगले पाते भेटतात भाईला. मित्रांनो आजचा चंद्र बघू शकता कसा पद्धतशीर बाहेर पडलाय. कोजागिरी पौर्णिमा आहे, तर कोजागिरी पौर्णिमेचा चंद्रमा किती मस्त आलाय. कॅमेरामध्ये एवढा स्पष्ट दिसणार नाही. आमचं गरवायचं काम सुरू आहे.
भाई आणि गीता गरवते तिकडे, मी इकडे बाजूला उभा आहे. पुलावर आलेला आहे, लगेच
हा बघ काढतोय.
गीता बा केवढी मोठी सुतेरी भेटली. तब्बल 5 किलोची शिंगटी आहे ही. ठेवा आता काढून. आज बहुतेक शिंगट्यांचाच पाऊस आहे.
हे काढ, हे काढ, हे काढ,
शिंगट्याच शिंगट्यात. भाई बोलत होता की सुतेरी आणणार, सुतेरी आणणार, आणि फायनली भाईने बघा सुतेरी आणली आहे.
सोडत आहे.
हां, सोड खाली. मस्त की एक भाईला आता सुतेरी भेटली आहे चांगली.
बघून घ्या हा.
हे बघून घ्या ही सुतेरी. आजचा दिवस तसा चांगलाच आहे. भाई बोललाच होता की सुतेरी काढेन म्हणून, मग सुतेरीच काढलं.
असे खाल्ला ना कचकच की जरा बरं वाटते हा.
हां, आता गीता ती काढून ठेवल. बरं, त्याला पण एक सुतेरी भेटली चांगली, मस्त आहे ही. आजचा लाभ चांगला आहे. इथं आल्या आल्या दुसरी सुतेरी भेटली.
मग सिरियस आहे.
ते काय पाट्या आता नाही लागणार.
मग
पाट्या पाणी येतं तेव्हा, आता चुकून लागलं तर पाट्या.
पण एक किरवी भेटली.
इथे टाका ना. काय अजून एक काय पकडलं मी.
होय, त्याला शिंगटी लागली. आज आमच्याकडे शिंगट्यांचा पाऊसच पडलाय. शिंगट्याच शिंगट्या भेटत आहेत.
उद्या पौर्णिमा
ठेव,
काय करतोय का? ही चक्की घेतला नाही ना, तिचं उद्घाटन आज केला. होय होतोय.
कर वर कर.
काय जर करून मी पराने राहणार. हे काय
हे बघ,
चिमटी
बघ केवढे मोठे आहे ना. 2 दिवस तरी संपणार नाही.
होय ना?
<laughs> बारक्या बारक्या शिंगट्या भरपूर.
कुणाला, एकाला की दोघांना?
काय
2 दिवस संपणार नाही.
हे नाही काय खात रे किरवी. तशी अक्षयची सोय झाली बऱ्यापैकी.
किरव्या भेटल्या.
तर ये तरी
भाऊ किती भेट झाले काय किरव्यात.
हो.
सुत
घरी लागलं है ना.
लगेच मावर साफ करायला घेतलं.
आज भेटलेले मासे.
हे घे.
ती शिंगटी जिवंत आहे अजून. ही जिवंतच राहिली बा. आज आम्ही गरव्या गेलेलो होतो तर फक्त 2 सुतेऱ्या आणि 5 शिंगट्या आणि 2-3 किरव्या फक्त भेटल्या. आज एवढंच आम्हाला भेटले मासे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा नक्की आम्हाला कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.